नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाविषयीची सायंकाळची खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये पडत असलेल्या पावसाने सकाळपासून विश्रांती घेतलेली आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर घट झाली असल्याची ह्या आलेल्या मोठ्या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे जायकवाडीच्या धरणाच्या 27 गेटमार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये जो पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता त्यामध्ये देखील घट झाल्याचं आपल्याला ह्या आलेल्या आकडेवारीमधून पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये 2,07,000 क्युसेस इतक्या वेगानेच पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आलेल्या ह्या ताज्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. काल जर पाहिलं सायंकाळी 11:30 वाजता तर 3 लाखपेक्षा अधिक क्युसेसने जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्यामुळे आज गोदालगत काठावरील अनेक गावांना या महापुराचा खूप मोठा असा फटका बसला असून अनेक गावं जे आहेत ते ह्या महापुराच्या पाण्यामध्ये गेले असल्याची परिस्थिती आज पाहण्यास मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणातून जो गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता त्यामध्ये खूप मोठी घट झाली असल्यामुळे थोडा दिलासा देखील मिळाला आहे, परंतु धोका अद्यापही कायम असल्याचं संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. जायकवाडीचं जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे, त्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक जेवढी आहे तेवढाच विसर्ग देखील करण्यात येत आहे. सध्या जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने विश्रांती घेतली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे, परंतु गोदावरी नदी पात्रामध्ये काल 3 लाखापेक्षा जास्त क्युसेसने जो पाण्याचा विसर्ग केलेला होता त्याचा महापुराचा खूप मोठा फटका सध्या गोदाकाठावरील गावातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. जायकवाडीच्या पाटबंधारे विभागांच्या ह्या गलथान कारभारामुळे एकाच वेळेस इतका मोठा पाण्याचा विसर्ग केल्यामुळे गोदाकाठच्या गावातील नागरिकांना ह्या पूर परिस्थितीला सामोरे जावं लागत असल्याचा आरोप देखील आता ह्या नागरिकातून केला जात आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवकमध्ये घट झाल्यामुळे पाण्याचा विसर्गामध्ये देखील 90,000 क्युसेसने घट करण्यात आलेली आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून 2,07,000 क्युसेसने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये जर पाण्याची आवकमध्ये वाढ झाली तर विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे गोदाकाठलगतच्या गावातील नागरिकांनी अजूनही सतर्क राहावे, सतर्कता बाळगावे असे आवाहन देखील वेळोवेळी करण्यात येत आहे. सध्या जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.